नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथमध्ये फळवाटप. अंबरनाथ पश्चिमेतील विजी छाया उपजिल्हा रुग्णालयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त फळवाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन समाजसेवक डी मोहन यांनी केले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष प्रतीक हिंदूराव, समाजसेवक डी मोहन, किसनराव तारमळे, आप्पा मालुसरे, कमलाकर सूर्यवंशी, महिला कार्यकर्त्या आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रुग्णांना फळवाटप करून वाढदिवस सामाजिक बांधिलकीने साजरा करण्यात आला.
आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथ राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे बरेच कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. तसंच डी मोहनजींनी, रमेशजी, ज्योतिताई, या वंशीकृष्ण आणि तारमाळे काका, सूर्यवंशी अण्णा या सगळ्या टीमनी मिळून, विनय मिश्रा या सगळ्या टीमनी मिळून आज एक खूप कार्यक्रम राबवले आहेत. पेशंटसाठी फळं वाटप केलेलं आहे, तसंच वृक्षारोपणचा कार्यक्रम लावला आहे, तसंच वह्या वाटपाचा कार्यक्रम, असे विविध कार्यक्रम राबवण्यात आलेले आहेत आज. तसंच दादांच्या नेतृत्वाखालती आम्ही दादांच्या नेतृत्वावर विश्वास करून आम्ही सगळे दादांसोबत आहोत, हे तर तुम्हाला माहिती आहे, त्यांनी तो निर्णय घेतल्यापासून. तर त्या निर्णय, कारण का आमचा नेता काम करणारा नेता आहे, म्हणून आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम राबवत आहोत.
हमारे अजीत दादा आपके जन्मदिन के उपलक्ष्य में मैं उनको हार्दिक बधाई देता हूँ.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.